नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं ओवीज किचनमध्ये. तर बघा, आज आपण बघणार आहोत आपल्या व्हिडिओमध्ये की पिवळा बटाटा कसा बनवायचा ते. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात स्किप करू नका, म्हणजे रेसिपी तुम्हाला सुद्धा कळेल. तर बघा, आत्ता वाजलेत सकाळचे 7 आणि सकाळ म्हणलं की आपल्या बायकांची एवढी घाई असते. घाई म्हणजे कसली, तर डब्याची. रोज लेडीजला पडणारा एकच प्रश्न, सकाळची घाई आणि डब्याला काय बनवू गं बाई, असं होतं. तर बघा तुम्ही ही पिवळ्या बटाट्याची जी मी रेसिपी आज तुम्हाला दाखवणार आहे ती आपल्या मुलांच्या टिफिनला किंवा मिस्टरांच्या टिफिनला आपण बनवून देऊ शकतो अशी रेसिपी आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. काय करायचं की बटाटा उकडून त्याची साल काढून असे बारीक तुकडे करून घ्यायचे. तर चला फोडणी बघूया. सगळ्यात आधी तेल घालून घ्यायचं. तेल छान तापलं की त्यात मोहरी घालून घ्यायची आणि मोहरी ही चांगली आपली तडकू द्यायची. मोहरी छान तडकली की मग जिरे घालून घ्यायचे. बघा, जिरे मोहरी चांगली तडकली की त्यातच आपल्याला लसूण घालून घ्यायचा. लसूण छान तेलात लाल होईपर्यंत परतवायचा. जास्तही नाही लाल होऊ द्यायचा, अगदी अशा पद्धतीचा. आणि त्यात थोडासा कढीपत्ता, त्याचबरोबर मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या इथे बारीक करून घेतल्या. आणि फोडणी टाकताना गॅस हा बारीकच ठेवायचा, नाहीतर आपला लसूण सगळा करपून जाईल. तेल छान तापलं, जिरे मोहरी चांगली तडकली की गॅस हा बारीकच ठेवायचा. आता त्यात घालून घ्यायची आहे थोडीशी अशी हळद. हळद छान परतवली की आता त्यात घालून घ्यायचा आपल्याला हा बारीक केलेला बटाटा. आता बटाटा हा आपल्याला चांगला परतवून घ्यायचा.
सगळं एकजीव करून घ्यायचा मसाल्याचा आणि बटाट्याचा. आता आपण त्यात घालून घेणार आहोत मीठ. मीठ थोडंसं चवीला उचलूनच ठेवायचं, अगदी खरट होईल असं पण नाही. आता ह्याचा सगळं असा एकजीव करून घ्यायचा आणि हलवताना थोडं ह्याला असं स्मॅश करायचं. हे बघा अशा पद्धतीने, कारण बटाट्यामध्ये पूर्ण तिखटाचीही चव उतरते आणि मिठाचीही, त्यामुळे थोडासा असा हा स्मॅश करायचाच. हे बघा अशा पद्धतीचा. आता त्यात मी थोडीशी कोथिंबीर घालून घेते. बघा आपली भाजी ही अगदी तयार आहे. बघितली किती सोपी रेसिपी आहे ती, आहे की नाही? सकाळच्या घाईगडबडीमध्ये बनवण्यासारखा हा आपला पिवळा बटाटा. जर रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो प्लीज जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. Thank you for watching. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. चला बाय.